नमस्कार शेतकरी मित्र. शेतकरी मित्र, ज्या ज्या जिल्ह्यातील ज्या ज्या तालुक्यामधले दुष्काळीमध्ये बसलेले जेवढे मंडळ आहेत त्या सर्वांचं करिता जे निधीची तरतूद झाली किंवा शासन निर्णय निघाले मित्रांनो, त्यानंतर आपणा सर्वांपर्यंत सर्वांसमोर ही माहिती आणण्याचा प्रयत्न नेहमीच करत आहोत मित्रांनो. परंतु तरीसुद्धा नेहमीप्रमाणे म्हणजे पीक विम्याप्रमाणेच आणि वरी पडत असलेल्या पावसाप्रमाणेच अमुक शेतकऱ्यांना मदत मिळत आहे, अमुक शेतकऱ्यांच्या खात्यावर मदत जमा होत नाहीये, अमुक शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होत आहे, अमुक शेतकऱ्यांच्या एकाच तालुक्यातील एकाच मंडळातील एकाच जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदान जमा होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये रोष आहे, शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे आणि शेतकरी त्या अनुदान थोडकंच मिळत आहे, परंतु विषय असा झालेला आहे की ते म्हणजे ॲडिक्शन झालेलं आहे, कुठे ना कुठे एक ते दारूच्या तंबाखूच्या सुद्धा पलीकडे झालेलं आहे. वाट पाहत असतात, जसं आपण पी एम किसानची, सी एम किसानची सर्वांची वाट पाहतो त्याप्रमाणे ज्या पैशाची वाट पाहा लागलो, टी व्हीवर बातम्यांमध्ये आकडे खूप मोठमोठाले सांगितले, परंतु अक्षरशः खात्यावर येत असताना ते अर्धे किंवा त्याच्या जवळपासची रक्कम त्यांच्या खात्यावर जमा व्हायला लागल्या, परंतु त्यासुद्धा ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होत नाहीये त्या शेतकऱ्यांमध्ये एक वेगळाच रोष आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आता त्यांनी आपले अनुदान का नाही आले, अतिवृष्टीची मदत का नाही आली, याकरिता काही काही जिल्ह्यांमध्ये टोल फ्री क्रमांक देण्यात आले होते, ते आपण या मागच्या व्हिडिओमध्ये एका जिल्ह्याचे सांगितले होते, परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांनी दुसऱ्या त्यांच्या जिल्ह्यातील टोल फ्री क्रमांक विचारण्याचा प्रयत्न केला, आपल्याकडे उपलब्ध नसल्याने आपण ते दिले नाही मित्रांनो. परंतु तरीसुद्धा हरकत नाही, आपणा सर्व शेतकरी बांधवांकरिता, कारण की जवळपास खूप सारे शेतकरी अँड्रॉइड मोबाईल वापरतात, त्यामुळे त्या सर्व शेतकरी बांधवांकरिता या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचे अनुदान का नाही आले, तुमच्या अतिवृष्टीची मदत का नाही आली, हे तुम्ही स्वतः तुमच्या मोबाईलवर स्वतः घरीच पाहू शकता मित्रांनो. तर ते कसं पाहायचं याकरिता एक संकेतस्थळ आहे, वेबसाईट आहे, त्या वेबसाईटची माहिती व्हिडिओमध्ये सुद्धा देत आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देत आहे आणि थंबनेलवर सुद्धा टाकून देईल मित्रांनो. तर ती आहे M H disaster management dot Maha I T dot O R G payment status ही जे एक वेबसाईट आहे, हे जे संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही शेतकऱ्यांनी स्वतःचा व्ही के नंबर टाकायचा आहे, व्ही के I D टाकायचा आहे आणि त्यानंतर व्ही के I D टाकल्याच्या नंतर तुमचे पैसे का नाही आले, आले तर मग कोणत्या खात्यामध्ये गेले, नाही आले तर मग न येण्याची जी काय जे कारणे असतील मित्रांनो ती सर्व तिथे नमूद असलेली तुम्हाला दिसून येतील मित्रांनो. त्या अनुषंगाने तुम्ही पुढची प्रक्रिया करू शकता, कर्मचाऱ्याशी अधिकाऱ्याशी भेटून पुढचा मार्ग मोकळा होईल, याप्रमाणे याकरिता तुम्ही काहीतरी पावलं उचलू शकता मित्रांनो. तर या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला हे तेवढं काम करायचं आहे. आता तुम्ही विचारत असाल की ठीक आहे, या वेबसाईटवर ज्याला ज्याला जमेल त्या वेबसाईटवर जाऊ किंवा दुसऱ्याला सांगून तेवढं करून घेऊ, परंतु व्ही के I D कुठून आणायचे? तर मित्रांनो, या अगोदर सुद्धा गेल्या दोन तीन वर्षामध्ये ई के वाय सीची प्रक्रिया सुरू झालेली आहे, तेव्हापासून विशिष्ट क्रमांक मिळत आहे मित्रांनो. तर हे विशिष्ट क्रमांक तुमच्या मंडळातील तुमच्या तालुक्यातील तलाठ्याकडे पूर्ण याद्या दिलेल्या असतात मित्रांनो, त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. एरवी सुद्धा बरेचसे शेतकरी तलाठ्याला फोन लावून लावून विचारपूस करतच आहे आणि ते तलाठ्यांना प्रत्येकाला सांगणं काही शक्य होत नाहीये. परंतु जर वेळप्रसंगी त्यांनी तुमच्या गावामध्ये किंवा शेतकऱ्यांकडे त्या याद्या देऊन टाकल्या व्ही के नंबरच्या, तर निदान तुम्ही तुमचं लोकेशन काय आहे, कशामुळे आले, नाही आले, किती आले, आले तर कुठे गेले, ह्या सर्व गोष्टी निदान कमीत कमी चेक तरी करू शकाल मित्रांनो. सोबतच सी एस सी वाल्या मंडळींना सुद्धा यांच्याकडून याद्या दिल्या जात असतात, जेणेकरून ते केवायसी करून घेण्यात याव्या. परंतु अतिवृष्टीमुळे जास्त वेळ होऊ नये, शेतकऱ्याला थोडंसं लवकरात लवकर मदत मिळावी याकरिता केवायसीची अट आता नंतरच्या म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरच्या वेळेस जेव्हा जो पाऊस झाला आणि आता जे पॅकेज जाहीर झालं यावेळेस त्यांना शेतकऱ्यांना मदत लवकर कशी काय देता येईल याकरिता ती जी अट आहे केवायसीची ती राज्य शासनामार्फत रद्द करण्यात आलेली आहे मित्रांनो, जेणेकरून केवायसी करणे आणि केवायसी केल्यानंतरचा जो वेळ असतो तो वेळ तेवढा वाचावा आणि त्याच्यापेक्षा कमी वेळामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळावी या हेतुपायी केवायसी अट रद्द करण्यात आलेली होती. परंतु केवाय तुमचे जे व्ही के नंबर असतात ते जनरेट झालेले असतातच, यादी अपलोड करत असतानाच हे जनरेट होत असतात मित्रांनो. त्यामुळे तुम्ही तुमच्या तलाठ्याशी संपर्क करून या संदर्भात विचारपूस करू शकता, पुन्हा एका दोघांकडे ती यादी घेऊ शकता आणि तुमच्या गाव पातळीवर तुमच्या ग्रुपमध्ये ती यादी सर्वांना पुरवून सर्वांना सुद्धा तुम्ही सुद्धा सांगू शकता की बा या वेबसाईटवर या संकेतस्थळावर जाऊन आपापलं लोकेशन बघून घ्या. ज्या लोकांचे पैसे कमी आले किंवा ज्या लोकांना आले नाही किंवा आले असतील परंतु कदाचित वेगळ्या आधार संलग्न खात्यामध्ये गेले असतील, तुमचे सर्व डाऊट क्लिअर होऊन जातील मित्रांनो. तर मित्र आशा होईल की आशा व्यक्त करतो की तुमची जी चिडचिड आहे त्या चिडचिडीला हे प्रकार तुम्ही केल्याच्या नंतर थोडंसं दिलासा मिळेल, मदत मिळेल आणि तिथून पुढे तुमचा मार्ग मोकळा होईल. कारण की तुम्ही नुसतंच अशा व्हिडिओची किंवा तुमच्या खात्यात पैसे येतील एवढ्याची जर वाट बघत असाल आणि जर तुम्हाला कोणी सांगतच नसेल, कळणारच नसेल की तुमचे कशामुळे नाही आले किंवा काय नाही, यामुळे तुम्हाला खूप उशीर होऊन जाईल. मग असा उशीर होता कामा नये, त्याकरिता त्यापेक्षा या वेबसाईटवर जाऊन तुमचा व्ही के नंबर टाकून तुम्ही ट्राय केलं तर काही हरकत नाही मित्रांनो. तर मित्र धन्यवाद.